जागतिक एड्स दिनानिमित्त रिसोड शहरामध्ये भव्य रॅलीचे आयोजन. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी वाशिम जिल्ह्यातील रिसोड शहरात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे यांच्या आदेशानुसार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी रिसोड पोलीस स्टेशन जवळील जय लखमा DMLT and paramedical college Risod व आयुर्वेदिक महाविद्यालय देगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त रिसोड शहरामध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये प्रमुख उपस्थिती रिसोड तहसीलचे नायब तहसीलदार बाळासाहेब दराडे, प्रशांत पवार वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय रिसोड, शिवचरण डोंगरे सहाय्यक पोलीस निरीक्षक रिसोड, नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेवदा साहेब यांनी हिरवी झेंडी दाखवत पोलीस स्टेशन जवळून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये साधनाताई गवळी पाटील संचालिका आयुर्वेद महाविद्यालय देगाव, जय लखमा DMLT college रिसोडचे संचालक सचिन गांजरे यांच्या कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षक सहभागी झाले होते. विशेष करून पत्रकार बांधवांनी रॅलीमध्ये सहभाग घेत वाशिम जिल्हा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष निनाद भाऊ देशमुख, रिसोड तालुका अध्यक्ष अरुण भाऊ क्षीरसागर, रिसोड तालुका अध्यक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष सतीश मांदळे, जिल्हा परिषद जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग जिल्हा रुग्णालयाचे वाशिमचे रवी भिसे, श्री गोरे सर, आयुर्वेद महाविद्यालयाचे देगावचे सहाय्यक प्राध्यापक जिल्हा आरोग्य सेलचे अध्यक्ष केशवराव गरकळ, जय लखमा DMLT कॉलेजच्या संचालिका अर्चना सचिन गांजरे, गिरधर भाऊ शेजूळ, सरकटे भाऊ सुधाकर निखाडे, गायकवाड मॅडम, रिसोड शहरातील साईबाबा ॲटो चालक मालक युनियनचे अध्यक्ष व सर्व सदस्य, जय लखमा ॲम्ब्युलन्स चालक मालक इत्यादी मान्यवर मंडळी जागतिक एड्स दिनानिमित्त रॅलीमध्ये सहभागी झाली होती. रिसोड शहरातील जागतिक एड्स दिनानिमित्त काढलेल्या रॅलीची सुरुवात रिसोड पोलीस स्टेशन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लोणी फाटा, अण्णाभाऊ साठे चौक, भाजी बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करण्यात आला. या आयुर्वेद महाविद्यालय देगाव आणि जय लखमा DMLT college Risod येथील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या जागतिक एड्स दिनानिमित्त रॅलीकरता उपस्थित होते. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजीसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.